ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
वाघोबाच्या शोधासाठी श्वान पथकाचा वापर करून लवकरात लवकर त्याला पकडण्याचे निर्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वन विभाग व रेस्क्यू पथकाला दिले आहेत. वाघोबाला पकडण्यासाठी मोहीम राबविली जात असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मोहिमेचा आढावा घेतला आणि कार्यवाहीवर समाधान व्यक्त केले आहे. मंगळवारी अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव पश्चिम क्लेमेंट बेन, पुण्याचे मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण आणि छत्रपती संभाजीनगरचे वनसंरक्षक प्रमोद लाकरा यांनी घटनास्थळी भेट दिली. बुधवार दिनांक बावीस जानेवारी रोजी त्यांनी रेस्क्यू टीम व स्थानिक वन अधिकाऱ्यांसोबत वाघ पकडण्याच्या मोहिमेचा आढावा घेतला. अधिकाऱ्यांनी परिस्थितीची बारकाईने पाहणी करून उपाययोजनांचे निर्देश दिले. दरम्यान वाघ वडजी, तालुका वाशी येथे दोन दिवस स्थिरावल्याची माहिती मिळाल्यानंतर तो भूम तालुक्याच्या दिशेने गेला असल्याचे समजते. वरिष्ठ अधिकारी आले आहेत. त्यांनी वाघाचा रेस्क्यू मोहिमेचा आढावा घेतला. वाघ पकडण्यासाठी केलेली तयारी पाहिली. श्वान पथकाचा वापर करून लवकरात लवकर वाघाच्या हालचालींवर लक्ष ठेवून त्याला पकडण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न करावेत, अशा सूचना त्यांनी दिल्या असल्याची माहिती उपवनसंरक्षक कुशाग्र पाठक यांनी दिली.